नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळा आणि पुदिना घालून चटकदार अशी शेव करणार आहे, त्याचा व्हिडिओ बघणार आहे आपण. त्याच्यासाठी दुधी भोपळा घेतलाय हा एक, पुदिना एवढा घेतलाय, एक मुठभर घेतलाय पुदिना, ओवा घालायचा आहे थोडा, मिरची एकच घालायची आपल्याला, नंतर आपण मसाला घालणार आहे त्याच्यावर, आणि अर्धा लिंबू घेतलाय. हे मी सगळं मिक्सरला वाटून घेणार आहे. दुधी भोपळा ब पहिला कडू आहे का बघूनच मग चिरून घ्यायचा. चिरून मी जे पीस करून मिक्सरला वाटून घेते. घेऊ का हा चिरून घे, साल काढून चिरून घेतलाय. कडू आहे का बघितला, कडू नाहीये. हे बियाचा हे पोर्शन काढून टाकायचं आपल्याला यातला थोडा, कोवळाच आहे तरी पण थोडंसं काढते मी, आणि असे बारीक पीस करून मिक्सरला लावून घेते. नंतर आपण गाळून घेणार आहे याचं मिश्रण. सगळा भोपळा मी वापरणार आहे ह्याच्यात. हा एक भोपळा चिरून घेतलेला आहे. ह्याच्यात आता आपण हा पुदिना घालायचा, धुतलेला आहे. मिरची एक घालायची मोडून अशी, आणि एक मसाल्याच्या डब्यातले दोन चमचे ओवा घालते मी. वरण घातला तर शेवमध्ये पडणार नाही आहे शेवच्या साच्यातनं. आणि लिंबू पिळायचा, अर्धा लिंबू पिळ पिळते मी ह्याच्यात. मीठ घालूया, चमचाभर मीठ घातले आणि थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे, हे आता गाळून घेऊया आपण.
त्याची जाळी बारीक असल्यामुळे त्याला गाळलं जाईना, मी मोठी घेतली गाळणी. ह्या चोथ्याचं पण आपण पराठे वगैरे करू शकतो. भांडं धुवून घालते मी मिक्सरचं. एवढं पाणी निघालंय, एवढं पाणी निघालंय दुधी भोपळ्याचं. आता एक चार पाच चमचे मी पीठ घेते, लागलं तर अजून घालायचं. तेवढ्या पाण्यात मळायचं आहे. तीन चार पाच सहा सहा चमचे घेतले. लागलं तर आणि घालू आपण. हिंग घालायचं. आता मीठ वगैरे घातलेलं आहे त्याच्यात, मिरची मीठ, तर मसाले काय जास्त घालायचे नाही. हिंग घालायचा, हळद एकदम थोडी घालायची. आणि याच्यात आता हे मळून घेऊया आपण. थोडंसं कच्चं, दोन चमचे होईल एवढं घातले. ह्याचं पीठ जरा सैलच मळायचं, फार घट्ट मळायचं नाही. तर हे मळून घेऊया. थोडं थोडं घालून मळायचं. ह्याच्यात मी कलर नाही घालणार आहे. थोडं पीठ घालते मी अजून.
असं मळून घ्यायचं. आता हे झालं मळून. पाच मिनिटं ठेवूया तेल तापेपर्यंत आणि आपण शेव करायला घ्यायचे. तेल तापायला ठेवते. तेल तापलेलं आहे. ही बारीक शेवाची चकती मी घातलेली आहे शेवग्यामध्ये. तर हे पीठ भरून घ्यायचं. तेल गरमच करायचं, म्हणजे फार गरम नाही, असं मध्यम गरम करायचं. आणि तेलातच आपल्याला पाडायचं आहे ते. चांगले तळ खालची बाजू तळल्याशिवाय पलटायचं नाही. खालची बा बाजू तळलेली आहे. आता आपण उलटून टाकूया शिस्तीत. काढून घ्यायचं आता.
गॅस बारीक करायचा म्हणजे आपल्या हाताला भाजणार नाही. आणि टाकून झाल्यावर मोठा करायचा, थोडासा मोठा करायचा, मीडियम.
काय करायलीस?
ब हे तळून झाले, काढून घेते आता मी. सगळे शेव करून घेते मी आता. हे फार लालसर काढायचं नाही, हाच कलर बरोबर आहे. हे आता आपली शेव अशी तयार झाली आहे बघा. आणि आपण ह्याच्यात सोडा वगैरे काय घातलेला नाही आहे, तरी पण कुर कुरकुरीत झाले एकदम. ह्याच्यात आता आपण मसाला काय घालायचा तो दाखवते. चुरून घेणार आहे मी, त्याच्या आधी तुम्हाला दाखवलं. त्याच्यात मसाला घालायचा. मीठ एक पाव चमचा घालते मी, कारण आपण त्याच्यात घातलेला आहे. तिखट अर्धा चमचा, धनेपूड एक अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा आणि चाट मसाला. आमचूर पावडर असली तरी पण चालते. हे एकदम मिक्स करायचं. आणि आता आपण शेव चुरून घेऊया मोठ्या परातीत चुरून घेऊया. एकदम खुस खुसखुशीत झाली आहे, आवाज येतोय बघा. त्याच्यात आपण हा मसाला घालूया. हातानंच घालते म्हणजे व्यवस्थित लागल सगळीकडं. एवढा मसाला सगळा घालणार आहे मी.
पुदिना आणि चाट मसाला किंवा लिंबू याच्यामुळं चटपटीत लागते, चटकदार लागते. ही आपली दुधी भोपळा पुदिना शेव तयार आहे. याप्रमाणे तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.